तालुक्यातील उमर्दा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवकानं भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि मनमानी कारभार केल्याच्या संशयावरून ग्रामपंचायतच्या सत्ताधारी गटाच्या महिला सदस्यांना प्रशासनाकडे तक्रारीच्या निवेदनाद्वारे चौकशीची मागणी करण्यात आली आहे. तालुक्यातील उमर्दा ग्रामपंचायतमध्ये 12 ते 13 वर्षापासून कार्यरत ग्रामसहाय्यक अधिकारी करमसिंग बुल्या वसावे यांनी कारभार करून गैरव्यवहार व भ्रष्टाचार केल्याचा आरोप निवेदनातून ग्रामपंचायत सदस्य श्रीमती रत्नाबाई श्रावण वळवी यांनी संबंधित प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांनी निवेदनात म्हटलंय की ग्रामसहाय्यक अधिकारी करमसिंग बुल्या वसावे हे उमदा ग्रामपंचायतमध्ये 12 ते 13 वर्षापासून एकाच ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहेत. या काळात त्यांनी सरपंच यांच्याशी संगनमत करून 14वा, 15वा, 16वा वित्त आयोग, पैसा ग्रामकोष तसेच ग्रामनिधी या निधीतील लाखो रुपयांचा गैरवापर झालाय. ग्रामसभा व मासिक सभा न घेता गुपचूप निर्णय घेतले जात असून ठेकेदारांसोबत संगनमत करून कामामध्ये भ्रष्टाचार केला जात असल्याचा आरोप करत या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून ग्रामसेवकाविरोधात कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी सदस्य वळवी यांनी प्रशासनाकडे केली होती. त्यावरून उपकार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत.